नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. वडवणी पोलीस ठाण्याच्या समोरच हाकेच्या अंतरावरच माफियाने गुटख्याचे गोदाम केले. तरी देखील वडवणी पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना याची कल्पना नव्हती. परंतु स्थानिक गुन्हे शाखेने याची माहिती काढून शुक्रवारी दुपारी छापा मारला. यात एकाला ताब्यात घेत तब्बल साडेचार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईने वडवणी पोलिसांच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला जात आहे. अरविंद सुग्रीव मस्के, राहणार बाहेगव्हाण, तालुका वडवणी असे पकडलेल्या गुटखा माफियाचे नाव आहे. त्याचे पोलीस ठाण्यापासून साधारण पाचशे मीटर अंतरावरच किराणा दुकान आहे. याच दुकानात त्याने गुटख्याचा साठा केला होता. मागील अनेक दिवसांपासून तो गुटख्याची विक्री करत होता, परंतु वडवणी पोलिसांना याची कसलीही खबर नव्हती. परंतु स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही माहिती काढली. शुक्रवारी दुपारी या दुकानात छापा मारला. यात त्यांनी तब्बल साडेचार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. याप्रकरणी वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कॉन्वत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोपनी महेश विघ्ने, हवालदार राजू पठाण, महेश जोगदंड, राहुल शिंदे, बप्पासाहेब घोडके, अर्जुन यादव, चालक गणेश माराडे आदींनी केली. या आरोपीचे होलसेल किराणा दुकान आहे. तो किराणाच्या माध्यमातून गुटखा विक्री करत होता, असे तपासातून समोर आले आहे. त्यामुळे संशय येत नव्हता, पण माहिती असते तर कारवाई केली असती. वर्षा वगाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वडवणी. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.